गणेशोत्सव म्हटले म्हणजे आरास आणि सजावटीची रेलचेल ओघाने आलीच. पण जेव्हा अशा सजावटीमधून समाज प्रबोधन साधले जाते तेव्हाच तर लोकमान्य टिळकांच्या गणेशोत्सव साजरा करण्याचा मूळ हेतू साध्य होतो. ratnagiri येथील गावखडी गावातील धालवलकर कुटुंबीय हे दरवर्षी जनजागृती करणारे देखावे सादर करीत असतात. या वर्षीचा त्यांचा प्रथम पारितोषिक प्राप्त देखावा नेमका आहे तरी कसा, चला पाहूयात.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे धालवलकर परिवारातर्फे हार्दिक स्वागत. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आपले पूर्ण आयुष्य समर्पित करून स्वातंत्र्य लढ्याला सोनेरी किनार देणारे जहाल हिंदुत्ववादी, जातपात न मानणारे लेखक, साहित्यिक, क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या बलिदानावर देखावा सादर करीत आहोत. मित्र हो, नाशिकच्या भगूर गावात अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी सर्वसामान्य परिस्थितीत त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच सतेज बुद्धी असलेले सावरकर यांना वाचनाची खूप आवड होती. प्राथमिक शाळेत शिक्षण घेत असताना ब्रिटिशांच्या त्रासामुळे अखंड भारत देश हैराण होता. यातच रँडचा खून केल्याच्या बदल्यात त्या काळात चापेकर तिन्ही बंधूंना फासावर लटकवले गेले. याच घटनेचं दुःख सहन न झाल्यामुळे त्यांच्या बालमनावर मोठा परिणाम झाला. फाशी दिलेल्या रात्रीच आपल्या घरातील अष्टभुजा देवीसमोर सावरकर ठसा ठसा रडले. इंग्रजांविरुद्ध त्यांच्या मनात चीड निर्माण झाली. ब्रिटिशांना भारतातून हाकलून भारताला स्वातंत्र्य निर्माण करण्याची ज्योत त्यांच्या मनात तेवू लागली. गैवरून गेलेल्या सावरकरांनी आपल्या अष्टभुजा देवीसमोर शपथ घेतली. ब्रिटिशांना भारतातून हाकलून मातृभूमीच्या स्वातंत्र्य रक्षणासाठी सशर्त क्रांतीचा केतू उभा करून मारिता मारिता मरे तो झुंजेन. मित्र, पाहिलं, हे वय होतं अवघं तेरा वर्ष. तेरा वर्ष म्हणजे आपले खेळण्या बागडण्याचे दिवस. पण सावरकरांना या वयात वसुदैव कुटुंबकम म्हणजेच हे विश्वची माझे घर समजून इंग्रजांना त्यांच्या कर्माची शिक्षा देण्यासाठी किंबहुना आपल्या परकीयांच्या जाचातून मुक्त करण्यासाठी उचललेलं हे शिवधनुष्यच होतं.
त्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते पुणे येथे फर्ग्युसन कॉलेजला गेले. शिक्षण चालू असताना स्वातंत्र्यासाठी जेवढं करता येईल तेवढं चालूच होतं. त्यातच त्यांना लोकमान्य टिळकांच्या बद्दल, त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीबद्दल समजले. या चळवळीने सावरकर प्रेरित होऊन त्यांच्या मनात चालू असलेल्या स्वातंत्र्य संग्रामाला खतपाणी मिळाले. तेव्हाच त्यांनी ठरवले, ब्रिटिशांच्या निषेधार्थ परदेशी कापडांची होळी करायची. या त्यांच्या डोक्यातील प्रदीर्घ विचाराने त्यांनी लोकमान्य टिळकांची भेट घेतली. बस, सशर्त क्रांतीचा सूर्य उगवला होता. पुण्यातील मित्रांसमवेत त्यांनी मित्रमेळा म्हणजेच अभिनव भारत ही संघटना स्थापन केली. मित्रो, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या हिंदुत्वाच्या लक्षातील आद्य पुरुष. त्यांनीच तर स्वराज्य निर्माण केलं. तीच पताका हाती घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या गुरुस्थानी मानून घाबरलेल्या हिंदूंच्या मनात स्वातंत्र्यतेचा निखारा पेटवला. पुण्यात सर्व मित्रमंडळींनी मोठा प्रतिसाद देत इंग्रजांना घाम फोडणारी परकीय कापडांची होळी केली. इथूनच सावरकरांच्या क्रांतिकारी जगाला सुरुवात झाली. पण केलेल्या या होळीमुळे सावरकरांना त्या वसतिगृहातून दहा रुपये दंड ठोठावत बाहेर काढण्यात आले. सावरकरांच्या मित्रांनी मिळून दंडाची रक्कम उभी केली. दंड भरून उरलेली रक्कम त्यांनी टिळकांकडे सुपूर्द केली. शिक्षण घेत असतानाच त्यांना आपण इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर ही पदवी घ्यावी असे वाटू लागले. हे शिक्षण घेण्यामागे इंग्रजांच्या कायद्याचा अभ्यास होईल व तिकडे गेल्यावर बॉम्ब व पिस्तुले बनवण्याचे तंत्र अवगत करता येईल हा दुहेरी विचार त्यांनी मनात ठेवला होता. तसा तो टिळकांनाही बोलून दाखवला. टिळकांनी सुद्धा त्यांना होकार दिला. इंग्लंडला असलेल्या इंडिया हाऊसमध्ये त्यांची राहण्याची सोय करण्यात आली. पंडित श्यामजी कृष्ण वर्मा व मादाम कामा हे टिळकांच्या ओळखीचे होते. अखेर आपल्या कुटुंबियांचा निरोप घेऊन सावरकर इंग्लंडला पोचले. तेथे गेल्यावर इंडिया हाऊसमधील सर्व पंथांच्या मुलांना एकत्र करून भारतभूमीच्या स्वातंत्र्याचे बाळकडू पाजले. शिक्षण चालू असतानाच बॉम्ब बनविण्याचे प्रशिक्षण घेतले. प्रशिक्षण चालू काळात बारा ब्राउनी पिस्तुलं त्यांनी पुस्तकाच्या मध्ये कोरून भारतात पाठवली. याच पिस्तुलांनी पुढे अनंत कान्हेरे म्हणजे जॅक्सनचा वध केला.
सावरकर इंग्लंडला असताना बाबाराव सावरकर इंग्लंडमधून आलेली पत्रे सर्वांना वाचून दाखवत असत. अहोरात्र स्वातंत्र्यासाठी झटणाऱ्या बाबारावांचा या रणसंग्रामात खूप मोठा वाटा होता. शिक्षण घेत असताना त्यांचा मुलगा प्रभाकर गेल्याची तार त्यांना इंग्लंडला मिळाली. इकडे ब्रिटिशांचे अमानुष छळ, अन्याय, दडपशाही यांची चिंता सावरकरांना होतीच. त्यातच ते ब्रायटनच्या किनाऱ्यावर आले. मातृभूमीच्या प्रेमापोटी त्यांच्या मुखातून अजरामर झालेले हे काव्य.
मदतीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला.
इकडे इंडिया हाऊसमधील हिंदू बांधवांची संघटना मजबूत होऊ लागली. त्यापैकीच मदनलाल धिंगरा यांनी सावरकरांच्या प्रेरणेने प्रेरित होऊन कर्झन वायलीचा वध करून हौतात्म्य पत्करले. या वधामागे सावरकरांचा हात असल्यामुळे ब्रिटिश सरकारने त्यांना संशयित आरोपी म्हणून अटक सुद्धा केलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांना आता परीक्षेत उत्तीर्ण होऊन बॅरिस्टर ही पदवी मिळाली होती. परंतु ती पदवी बहाल करण्यासाठी इंग्रज सरकारने त्यांना अटी घातल्या. आमच्या विरुद्ध कुठलेही कार्य करायचे नाही किंवा राजकारणात भाग घ्यायचा नाही. हे ऐकताच सावरकरांनी ब्रिटिशांना सडेतोड उत्तर दिलं, मला तुमच्या पदवीची गरज नाही. मी माझ्या मातृभूमीच्या रक्षणासाठी जन्माला आलो आहे आणि ते मी करणारच. कारण स्वतंत्र भारत हा त्यांचा मूळ श्वास होता. याच सावरकरांना समजण्यासाठी आपल्याला वर्षानुवर्ष गेली. त्यानंतर सावरकरांना लगेचच अटक झाली व त्यांचा खटला चालवण्यासाठी मोर्या बोटीनं सावरकरांना भारतात आणण्यात आले. सावरकरांना माहिती होतं की आपल्याला ब्रिटिश सरकार सोडणार नाही. मुक्त होण्याच्या संधीची वाट बघत असतानाच मार्सेलिस बंदरात बोट थांबली होती. सावरकरांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्याला शौचास झाले असे सांगून शौचालयात गेले व शौचालयाच्या पोर्ट होलमधून बाहेर बघितले आणि विचार केला, बंदिवान असताना मी काहीच करू शकणार नाही, पण इथून निसटलो तर स्वतंत्र होण्यासाठी खूप मोठा हातभार लागेल. आणि बघता बघता त्यांनी अथांग सागराकडे आपलं शरीर झोकून दिलं.
देशप्रेमापोटी मारलेली ही उडी सावरकरांसाठी अपयशी होती, पण ब्रिटिशांना मात्र ती हास्यास्पद बाब ठरली. बोटीवरून असंख्य गोळ्यांचा वर्षाव भेदून सावरकर फ्रान्सच्या किनाऱ्याला पोचता पोचताच त्यांना फ्रान्स सरकारने अटक केली व ब्रिटिशांकडे सुपूर्त केले. पुढे मग त्यांना डोंगरी येथे कारागृहात ठेवण्यात आले. त्याच दरम्यान नारायणराव यमुनाबाई यांना भेटायला आल्या होत्या. काय वाटले असेल हो, आपला नवरा बॅरिस्टर होण्यासाठी परदेशी गेला. मित्रो, या मातेने सुद्धा काही स्वप्न उराशी बाळगली असतीलच ना? पण सर्व बाजूंनी साखळदंडात जखडलेला आपला पती समोर होता. यातच त्यांना रडू कोसळले. मुलगा गेल्याचे फार दुःख मनात होतेच. तिला सावरता सावरता सावरकर म्हणाले, संसार काय कावळे चिमण्याही करतात. वीण वाढवणे हा संसार असेल तर तो चुकीचा आहे. अगं, आपल्या अखंड भारत भूमीच्या रक्षणासाठी देवाने सावरकर कुटुंबियांची निवड केली, हे आपले मोठे भाग्यच. आपले एक कुटुंब उद्ध्वस्त होईल, पण हिंदुस्थानच्या सर्व घराघरातून सोन्याचा धूर निघेल. मित्रो, आपल्याला समजले असेलच त्याग म्हणजे काय असतो. जेलरने आपली भेटण्याची वेळ संपली आहे हे सांगितलं तेव्हा यमुनाबाई फक्त एवढ्याच म्हणाल्या,
तुम्ही तुमची काळजी घ्या. आपला भारत लवकरच स्वतंत्र होईल.
कालांतराने खटल्यातील सुनावणी पुढे आली आणि सावरकरांना दोन काळ्या पाण्याच्या शिक्षा सुनावण्यात आल्या. तब्बल पन्नास वर्ष जेल. अंदमान सारख्या सेल्युलर जेलमध्ये नरक यातना भोगण्यासाठी त्यांना नेण्यात आले. या जेलमधला साहेब असलेला बॅरी सावरकरांना काय म्हणाला ते पहा.
सावरकर, आपको अभी पचास बरस की काला पानी की जेल हो चुकी है, तो आप अभी यही जिंदा रहेंगे या मरेंगे ये तो पता नहीं है.
त्याचं बोलणं ऐकून सावरकरांनी थंड डोक्याने उत्तर दिलं,
पन्नास वर्ष तुमचे ब्रिटिश सरकार भारतात राहणार नाही.
मित्रो, सात बाय अकराच्या खोलीत या कोठडीत अनन्वित अत्याचार सहन केले. बंदिवान असताना याच खोलीत सावरकरांना शौचास झाल्यास या समोरील भांड्यात करावे लागत होते व ते स्वतः नेऊन टाकावे लागे.
जेवण दिवसातून फक्त एक वेळाच. किडे व मांसाचे तुकडे घातलेलं ते बकाल जेवण फक्त आणि फक्त जिवंत राहण्यासाठीच पुढे पन्नास वर्ष खावे लागणार होते. येथील शिक्षा म्हणजे क्रूरतेचा कळस होता. काथ्या कुटणे व आपल्यासमोर दिसत असलेल्या कोलूवर बारा ते पंधरा पाऊंड तेल काढावे लागत होते. हे साक्षात बैलाला सुद्धा कठीण काम होते. पाहताय ना, मरण यातना काय असतात. खाली पडेपर्यंत कोलू नाही चालवला तर ब्रिटिशांचा चाबूक आणि काठी तयार होतीच. अरे रे, बॅरिस्टर पदवी मिळालेल्या या माणसाचे राष्ट्रीय योगदान, हौतात्म्य पत्करायचे औदार्य अनंत होते, हे आपल्याला मानावेच लागेल. कोलू ओढल्यानंतर बेदरकारपणे त्यांना कोठडीत टाकून दिलं जात असे. तेथेही सावरकर आपल्या असलेल्या साखळीच्या खिळ्याने भिंतीवर काव्य लिहून कविमन जागं ठेवत होते. कमला व गोमांतक अशी सहा हजार ओव्यांची अजरामर काव्य त्यांनी याच सेल्युलर जेलमध्ये भिंतीवर कोरली. ब्रिटिशांनी वेळोवेळी ती पुसूनही टाकली, पण परत एकदा लिहिण्यासाठी कोरी पाटी मिळाली म्हणून सावरकर खूप खुश होत होते. मग सेल्युलर जेल पुनः उभारणीसाठी सावरकरांच्या शिक्षेचा कालावधी कमी करण्यात आला. कमी कसला? मुंबई, बेळगाव, ratnagiri अशा वेगवेगळ्या कारागृहात त्यांना ठेवण्यात आले. ratnagiri स्थानबद्धतेत असताना आपल्या ratnagiri तील दानशूर श्री भागोजी शेठ कीर हे रत्न त्यांना लाभले. सावरकर व भागोजी शेठ कीर यांनी प्रथम जातीभेद संपवण्यासाठी शहरातील पाणवठे, पाचशेहून अधिक मंदिरे, शाळा खुल्या केल्या. भागोजी शेठ किरांचे सर्वात मोठे योगदान असलेले हेच ते पतित पावन मंदिर. सावरकर व भागोजी शेठ किरांनी येथे सर्वधर्म समभाव यांची मुहूर्तमेढ करून सर्वांना एकत्र जेवण्यास घातले. पतित पावन मंदिर उभारून सर्व धर्मियांसाठी, शोषित पीडित जे जे कोणी आहेत, पतित आहेत, त्यांच्यासाठी हे मंदिर खुले केले. ratnagiri त राहून भागोजी शेठ कीर व सावरकर या जोडीने अनेक आव्हानं लीलया पेलली.
अनेकांची प्रेरणास्थान असलेले भागोजी शेठ कीर, क्रांतिकारक सावरकर असे सर्वच क्रांतिकारक आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात सहभागी आहेत. आपणही त्यांच्या चरणी नमन करून आपले हिंदू राष्ट्र किंबहुना आपल्या भारत देशाचे हिंदुत्व अनादी अभेद्य बनवण्याचे सामर्थ्य आपण आम्हाला द्या असे मागणे गणपती चरणी मागूया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. यातील सजावट केली आहे हेरंब मानस, रिद्धी सिद्धी, महेश सुवळे, सुशांत लाखन, शांताराम शिवगण. विशेष आभार मितेश चिंदरकर, नंदकुमार लिंगायत तसेच तमाम गणेश भक्त.
नमस्कार, मी चारुदत्त रघुनाथ धालवलकर, राहणार गावखडी. आम्ही हा सावरकरांवरती देखावा सादर केला आहे. ते करण्याचा उद्देश की प्रत्येक जनतेला की ह्या क्रांतिकारक असू देत किंवा आपले शिवाजी महाराज असू देत, त्यांची थोडीफार माहिती मिळावी. आता ती या मोबाईलच्या दुनियेत लोप पावत चालली आहे, तर ती माहिती मिळावी हा आमचा दृष्टिकोन होता आणि तसा तो साध्य झाला. आम्ही जो कष्ट केलेला आहे, म्हणजे दीड दीड महिना कष्ट केला आहे बनवण्यासाठी आपल्या घरातल्या सगळ्या माणसांनी, तर त्याची पोचपावती मिळाल्यानंतर आम्हाला बरं वाटतं. आमचा सगळा शीण निघून गेला.
नमस्कार, मी महेश रघुनाथ धालवलकर. आमच्या इथे सावरकरांवर चलचित्र देखावा आम्ही सादर केला आहे. सावरकरांची काही पुस्तकं माझ्या वाचनात आली आणि माझ्या लक्षात आलं की आपल्या क्रांतिकारी या सगळ्या योगदानामध्ये विनायक दामोदर सावरकरांचं योगदान फार मोठं आहे आणि ते सर्व आपल्या लोकांना, नवीन पिढीला कळावं असा यामागचा हेतू होता. असंख्य अभ्यास केला आणि मग हा आम्ही देखावा सादर केला. याचं महत्त्व असं आहे की आपल्या आजूबाजूच्या समाजातील लोकांना क्रांतिकारकांनी केलेली चळवळ, त्यांनी केलेले परिश्रम हे समजण्यात आलं पाहिजे. हे बनवताना आम्हाला खूपच वेळ गेला, कारण एकच सावरकर दाखवून चालणार नव्हते. वेगवेगळ्या सावरकरांच्या प्रतिकृत्या उभ्या करायच्या होत्या, त्यासाठी आम्हाला तेवढे पुतळे बनवावे लागणार होते. त्या चेहरे बनवताना आम्हाला नंदकुमार लिंगायत म्हणून इथले आमचे मूर्तिकार आहेत, त्यांनी फारच मोठं योगदान दिलेलं आहे. सगळ्या मूर्त्या उभ्या करायला आम्हाला कंप्लीट एक महिना गेला आहे. आम्ही घरची सर्व माणसं, लहान मुलं ही सगळी आम्हाला उपयोगात आलीत. तर ही ही मुलं आहेत लहान की जी सगळी मदत करत करत हा देखावा साकार झाला आहे. आणि आताही चलचित्र दाखवण्यात यांचा फार मोठा वाटा आहे. म्हणजे याला एकच माणूस ऑपरेट करू शकत नाही आहे, याला दोन तीन माणसं ऑपरेट करायला लागतात आणि ती जबाबदारी सगळी आमच्या छोट्यांवर आहे. सगळा जनसमुदाय आमच्या घरी या निमित्ताने येतो. जो हेतू आहे तो लोकांपर्यंत पोहोचावा असं जे आमचं मत होतं त्याला खूपच पाठबळ आता मिळतंय. आपल्याकडे खूपच गर्दी असते रोज बघण्यासाठी, आम्हाला जेवायला वेळ मिळत नाही. म्हणजे ज्या हेतूने आम्ही हे सादर केलं होतं तो हेतू आमचा साध्य झाला असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मानस महेश दालवलकर.
मी सावरकर सीनमध्ये सावरकरांना भारतात आणणारी मोरया बोट हिचे ऑपरेटिंग करतो.
नमस्कार, मी रिद्धी चारुदत्त धालवलकर आणि माझी मोठी बहीण सिद्धी चारुदत्त धालवलकर, आम्ही दोघी मिळून सावरकर सीनमधील अपूर संपूर्ण लाईटिंग ऑपरेटिंग करतो.
नमस्कार, माझे नाव हेरंब चारुदत्त धालवलकर. मी सावरकर सीनमध्ये सावरकरांनी साहसी उडी मारली हे ऑपरेट करतो.
नमस्कार. आम्ही जो यावर्षी सावरकरांवर देखावा सादर केला त्या देखाव्यामध्ये दोन कामं महत्त्वाची होती, ती आमच्या घरातील आमची महिला मंडळ यांनी ती केली आहे.
नमस्कार, मी कीर्ती चारुदत्त धालवलकर. मी आमच्या सीनमध्ये जी चित्र आहेत त्या चित्रांसाठी लागणारे जे कपडे आहेत ते मी स्वतः शिवले आहेत. आले बघायला आलेल्या प्रेक्षकांकडून कौतुकही झालं माझं. धन्यवाद.
नमस्कार, मी गिरिजा महेश धालवलकर. या सीनमध्ये जे पेंटिंगचं काम होतं ते मी केलं आहे. सुरुवातीला मनावर थोडं दडपण होतं, घरातून पण प्रोत्साहन मिळत होतं. सीनसाठी अनुरूप असं व्हायला पाहिजे काम आणि ते सर्वांना आवडलं आणि त्यातून जे मानसिक समाधान मिळायला हवं ते मला मिळालं. धन्यवाद.
नमस्कार, मी पद्माकर गोविंद तोडणकर. धालवलकर ब बंधू आहेत. सामान्य परिस्थितीतून सुद्धा हे जे एक म धनुष्यबाण जे उचललं गेलं सावरकरांच्या चरित्रावरती, हे अतिशय वाखाणण्यासारखं आहे. या मुलांनी अतिशय एक समाधानाची बाब आहे की का डिट्टो अगदी पद्धतशीर त्यांच्या संपूर्ण जीवनाचं जे सारांश आहे तो या ठिकाणी उभा केला आहे. त्यामुळे आपण आज बघून धन्य झालो.
नमस्कार, मी रमजान जंजीरकर आहे पूर्णाडातून आणि खासकर आता गणपतीसाठी आलो होतो ह्यांना भेटायला. तर मी त्यांची कला बघून एकदम धन्य झालो. जे एवढा टाईम लावणं आणि करणं मोठी बाब आहे ती. तरीसुद्धा मी अल्लाह परमेश्वराशी मी एक विनंती करतो की यांचं अंसच चांगलंच होऊन दे आणि एवढा टाईम पुऱ्या फॅमिलीने दिलं आहे ते त्याचं मी हे मानतो.